गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील अखिल भारतीय कलाकार एकता महासंघ यांच्या वर्धापन दिनानिमित्त जनहित फाउंडेशन संचलित आधार वृद्धाश्रम येथे वृद्धांना शाल, फळे व इतर साहित्यांचं वाटप करण्यात आलं. संघटनेच्या वतीने असे वेगवेगळे उपक्रम हाती घेतले जातात. ही संघटना अखिल भारतीय कलाकार संघ यामध्ये सर्व वाजंत्री व कलाकार लोक एकत्रितपणे येऊन हा वर्धापन दिन साजरा करतात. यावेळी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील अखिल भारतीय कलाकार एकता महासंघाच्या वर्धापन दिनानिमित्त वेगवेगळे उपक्रम हाती घेण्यात आले. यावेळी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी जनहित फाउंडेशन संचलित आधार वृद्धाश्रममध्ये जाऊन सर्व कलाकारांनी तेथील असणाऱ्या वृद्धांना ब्लँकेट, शाल, जीवन उपयोगी साहित्याचं वाटप केलं. यावेळी वृद्धाश्रमामध्ये असणाऱ्या महिलांना साडी वाटप तसेच वृद्धांना स्वेटर असे वेगवेगळ्या साहित्याचं वाटप करण्यात आलं. अखिल भारतीय कलाकार एकता महासंघाच्या वतीने दरवर्षी वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या वर्धापन दिनाला शहरातील वाजंत्री कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित असतात. यामध्ये गोरगरीब कलाकारांच्या वतीने या महासंघाची स्थापना करण्यात आली. प्रत्येक कलाकार यामध्ये पैसे काढून हा महासंघ चालवला जातो. यातूनच दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या अनुषंगाने वेगवेगळे उपक्रम हाती घेतले जातात. यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्रदान शिबिर घेतलं जातं. याचा खर्च सर्व महासंघ करतो. या वाजंत्री कलाकार यांची दानत मोठी आहे. दुसऱ्याच्या लग्न सोहळ्यामध्ये आनंद देण्याचे काम हे सर्व कलाकार मंडळी करत असतात. बँड बँजो वाजवून हे कलाकार आपली रोजीरोटी करतात. अतिशय तुटपुंज्या पगारावर आपला उदरनिर्वाह चालत असला तरी आपण समाजासाठी काहीतरी देणे लागतो हा मनात ध्यास धरून या वाजंत्री कलाकार मंडळी दरवर्षी आपला वर्धापन दिन साजरा करतात. यावर्षी सुद्धा उत्साहात अखिल भारतीय कलाकार एकता महासंघाचे पदाधिकारी जयवंत वायदंडे, दिनकर भोसले, लक्ष्मण जगताप, रत्नदीप पाटोळे, साताप्पा पाटील, उत्तम चौगुले, सचिन लोहार, शिवाजी पाटील, एम कांबळे, अशोक कांबळे, अरुण जाधव व इचलकरंजी, शिरोळ, राधानगरी, पन्हाळा, भुदरगड अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.